नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे Gulab Jam. याला पहिले गुलगुले नावाने ओळखले जायचे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता गुलाबजामला लागणारं साहित्य. आता पहिले आपल्याला पाव कप दही घ्यायचं आहे. पाव कप पाणी घ्यायचं आहे. यात चुटकीभर लाल रंग घ्यायचा आहे. पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. आता हे मिश्रण तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला असा हलके हलके बुडबुडे यायला तयार झाले, यायला लागलेले आहेत. आता बघा, असा फेसफेस वरती येतोय. असं चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं तुम्हाला चांगलं फेटता येईल तेवढं फेटून घ्यायचं. आता आपलं हे मिश्रण चांगलं फेटून झालेलं आहे. याच्यात आपल्याला 1 कप मैदा घालायचा आहे. तो चाळून घ्यायचा आहे. मैदा आपला चाळून झालेला आहे. यात आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात पाणी घालायचं नाही. पीठ मळून बाजूला ठेवायचं आहे. आता आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे. आता आपल्याला गुलाबजामला लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाऊण कप पाणी म्हणजे एका कपापेक्षा कमी पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यात 1 कप साखर घालायची आहे.
ही साखर तुम्हाला चांगली विरघळून घ्यायची. साखर चांगली हलवायची आहे. साखर चांगली विरघळून घ्यायची आहे. हा पाक तुम्हाला मोठ्या आचेवरतीच शिजवून घ्यायचा आहे. पाक तुम्हाला 6 ते 7 मिनिटं मोठ्या आचेवरती उकळून घ्यायचा आहे. हा पाक आपण जसा नेहमी गुलाबजामला पाक बनवतो तसाच हा पाक बनवून घ्यायचा आहे. याच्यात आपल्याला 2 ते 3 ड्रॉप्स व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. आता आपल्याला पाकाचा गॅस बंद करायचा आहे. पिठामध्ये तुम्हाला 1 चमचा तेल घालायचं आहे आणि हे चांगलं मळून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी घालायची गरज लागलेली नाही. आता ह्याचं चांगले गोळा करून घ्यायचा आहे. याचे असे वेगवेगळे असे 2-3 गोळे करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर अशी अशी लांब लोळी करायची, असे लांब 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 असे लोळे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचे आणि असे छोटे छोटे गोळे करून आपल्याला असे गोल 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 आकार देऊन हाताने करून घ्यायचं आहे. मी सगळे गुलाबजाम करून घेते. आता आपल्याला हे गुलाबजाम में असे आता आपले गुलाबजाम मी गोळे करून घेतलेले आहेत. हे आपल्याला मी पॅन गरम करून घेतलं आहे, त्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे गोळे आपल्याला तेलात सोडून घ्यायचे. हे आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता हे गरम गरम आपण केलेल्या चासणीत टाकायचे आहेत. चला आता मी पुढचे गुलाबजाम तळून घेते. आपले सारे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता ते सगळे पाकात टाकून घ्यायचे आहेत.
तुम्हाला हे चांगले असे गुलाबजाम खाली वर खाली वर करून असं पाकामध्ये दाबायचे आहेत. आणि या पाकामध्ये तुम्हाला 10 ते 1 मिनिट हे आपले गुलाबजाम तयार आहेत. हे गुलाबजाम तुम्हाला 5 ते 10 मिनिटं पाकात ठेवायचे आहेत. आपण पाकातले गुलाबजाम चाळणीवर काढून घेतलेले आहेत. हे तुम्हाला 10 ते 15 मिनिटं असेच चाळणीवरती ठेवायचे आहेत. आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. हे गुलाबजाम तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. जेव्हा मुलं तुम्हाला खायला मागतील तेव्हा तुम्ही त्यांना देऊ शकता. अशाच किचनच्या रेसिपी तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.